चांगले लोक आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी जी जबाबदारी दिली आहे, मला असं वाटतं की पूर्ण वेळ आपण इथंच द्यावं. पण आता मी ठरवलेलं आहे की आता येईल ते एक दिवसासाठी नाही येणार, किमान तीन दिवसासाठी यायचं, कारण इतकं चांगलं वातावरण आहे आणि इतके चांगले लोक या भागात आहे. आपले लोकप्रतिनिधी, आपले सर्व अधिकारी, माझे सर्वांनाच विनंती आहे की गडचिरोली, आज मी शाळेत गेलो तर मला खरंच माझ्या मला खूप आनंद वाटला. आज एका शाळेत गेलो आणि त्या शाळेच्या विद्यार्थ्यांना पाहून माझ्या मनात ज्या भावना झाल्या ते मी शब्दातून व्यक्त करू शकत नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी गडचिरोलीला महाराष्ट्राच्या टॉप दहा जिल्ह्यामध्ये आणण्याचा संकल्प केलेला आहे आणि ते एकटे हे करू शकणार नाही, त्यासाठी तुमच्या सर्वांच्या प्रत्येक छोट्या मोठ्या प्रत्येक माणसाचं योगदान यात पाहिजे. आपला आपल्याला माननीय मोदी साहेबांनी विकसित भारत आणि मुख्यमंत्री महोदयांनी विकसित महाराष्ट्रासोबत विकसित गडचिरोली आपल्याला पाहिजे आहे. हे जे रानभाज्या या ठिकाणी आहे, मी लहान असताना मला आठवते, आता तर नवीन जनरेशन सर बिघडून माझी आई त्या आंबाडीची भाजी, याची भाजी, त्याची भाजी सर्व मला देत होती. आता बायको आल्यापासून सर्व कमी झालेलं आहे, कारण की जनरेशन बदलून गेली. परंतु इथं आल्यानंतर मला माझ्या लहानपणाचे दिवस आठवले आणि या सर्व पिकाला राजाश्रय देणं खूप आवश्यक आहे. आपण परंपरागत धान घेतो, ॲडव्हान्स शेती करत राहतो, शेतीमध्ये आपल्याला क्रांती करायची आहे, उत्पादनात वाढ करायची आहे, परंतु या सर्व स्पर्धेमध्ये आपला जो मूल जे आपली ओरिजिनॅलिटी आहे ती कुठेही नष्ट होता कामा नये. आणि मला असं वाटतं की हे रानभाजी महोत्सवाचं आयोजन हे मी तर आता असा विचार माझ्या मनात आला की आपल्याला आता गडचिरोलीच्या नावाने आपला एक ब्रँड तयार करायचा आहे. जसं गडचिरोली अगरबत्ती झालं तसं गडचिरोलीचा सर्व वन उपज आहे त्याचा एक ब्रँड आपण तयार करायला पाहिजे. आताच आमची डीपीसीची बैठक आहे, मी जिल्हाधिकारीला सांगणार आहे की गडचिरोली ब्रँड झालं पाहिजे, ब्रँड गडचिरोली. मग गडचिरोलीची चारोली असो, गडचिरोलीचे काही असो, आता या सर्व एवढ्या वस्तूचं नाव मी घेऊ शकत नाही आणि कसं तर नावही मी विसरलो आता. परंतु गडचिरोलीमध्ये गडचिरोलीचा प्रोडक्ट याच्याबद्दल महाराष्ट्राच्या लोकांचा पाहण्याचा आकर्षण आणि दृष्टिकोन वेगळा आहे. कोणी म्हटलं कुठलं पालकमंत्री आहे तर कोणी लक्ष घालत नाही. एखाद्याला म्हटलं कुठल्या कुठली जबाबदारी झेंडावनची गडचिरोली, त्याच्या गडचिरोली का, म्हणजे गडचिरोलीकडे महाराष्ट्राच्या उर्वरित चौतीस पस्तीस जिल्ह्याचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा झाला. आणि आपल्यालाही माहित आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या एजेंड्यामध्ये गडचिरोली फर्स्ट आहे आणि सातत्याने गडचिरोलीमध्ये त्यांनी आपला वाढदिवस तुम्हाला माहित आहे की पूर्ण दिवस ते कुणालाच भेटले नाही त्या दिवशी, ते एकाही मंत्र्याला भेटले नाही, एकाही आमदाराला भेटले नाही, पूर्ण दिवस त्यांनी गडचिरोलीत दिलं. कारण की गडचिरोलीच्या बद्दल त्यांच्या मनात खूप आत्मीयता आहे आणि त्यांच्या मनातील जे गडचिरोली घडवायची आहे ते आपल्या सर्वांना मिळून घडवायची आहे. आणि मला विश्वास आहे की आपल्या सर्वांच्याच प्रयत्नातून आणि परिश्रमातून हे भविष्यात घडेल आणि गतीने घडवायचं आहे. म्हणजे गती आपली कासवाची नाही, गतीसुद्धा आपल्याला फास्ट करायची आहे. कारण की मी भाषणात सांगितलं होतं ना, डेव्हलपमेंट फर्स्ट नाही तर डेव्हलपमेंट फास्ट देखील आपल्याला करायचं आहे. आणि मला विश्वास आहे की या संदर्भामध्ये आता आपले जे प्रोडक्ट आहे, आपलं जो उत्पादन आहे शेतीचं, आता देखील मी डीपीसीमध्ये सांगितलं की कृषी क्षेत्रामध्ये जेवढं आपल्याला नवीन टेक्नॉलॉजी, नवीन सर्व काही करायचं तेही करायचं आहे आणि जुने जे आपले नष्ट होत चाललेले, संपुष्टात येत असलेले जे प्रोडक्ट आहे तेही आपल्याला जपून ठेवायचे आहे. नाही तर आपण काही वर्षानंतर अशी वेळ येईल की चारोळी अशी काय एक होती चारोळी, असे दिवस यायची शक्यता चारोळी एवढी होऊन जाईल. आता माहित आहे ना तुम्हाला लसण कसे मोठे मोठे आले विदेशातून. ओरिजिनल हा ओरिजिनल असतो आणि ओरिजिनल काय आहे तर ओरिजिनल हा गडचिरोली आहे. ओरिजिनल हा वन क्षेत्रात असते, ओरिजिनल हा आदिवासी क्षेत्रात असते आणि बाकी सर्व हायब्रिड होत चाललेलं आहे. ओरिजिनॅलिटी आपल्याला जपायची आहे एवढं सांगतो. डीपीसीची बैठक आहे, मला अचानक वेळेवर काही बैठका आल्या त्यामुळे मला काही घटनेमुळे मला उशीर झाला, परंतु रानभाजी महोत्सवात खरंच मला आनंद येतो आणि दरवर्षी हा रानभाजी महोत्सव, गडचिरोलीचा रानभाजी महोत्सव नागपूरला झाला पाहिजे, आपलं नाव गेलं पाहिजे. गडचिरोलीचा रानभाजी महोत्सव मुंबईला झाला पाहिजे. आपण भविष्यात अशा पद्धतीचं हे करा, पण शेवटी त्याला ग्राहक देखील मिळाला पाहिजे. याची व्हॅल्यू काही लोकांना कळत नाही, ती व्हॅल्यू देखील कळली पाहिजे आणि आपल्या प्रोडक्टची लाईफ कशी वाढवता येईल, त्या प्रोडक्टला ब्रँड कसा देता येईल या दृष्टीने निश्चितच आपण प्रयत्न करून. आज माझ्या डोक्यात कल्पना आली की आपण आपल्या ब्रँडला काही नाव नाही द्यायचं, फक्त गडचिरोली ब्रँड द्यायचे. गडचिरोलीपेक्षा मोठा महाराष्ट्रात कुठलाच ब्रँड नाही आहे आणि त्यामुळे आपण गडचिरोली ब्रँडने आपण निश्चितच काम करूया. महिला बचत गट आहे, त्यांचे उत्पादन आहे, त्यासाठी आता आपण जिल्हा लेवलवर मॉल करत आहोत, उमेद मॉल, बचत गटाच्या उत्पादनासाठी. गडचिरोलीत देखील तसं मॉल होणार आहे आणि नागपूरला देखील तसं मॉल आपण करत आहोत. त्यामुळे आपल्याला डायरेक्ट बाजारपेठ या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि आता तर ऑनलाईन फॅसिलिटी आहे. ऑनलाईन म्हणजे कसं आहे की लोकांना ऑनलाईनच विकत घेता येते काही. त्यामुळे जे आता वेगवेगळे टेक्नॉलॉजीनी जे आता सिस्टम, डिलिव्हरी सिस्टम तयार झालेले आहे त्यातून निश्चितच हे आपल्याला करता येईल एवढं सांगतो. डीपीडीसीची बैठक असल्यामुळे जास्त आता वेळ घेत नाही, परंतु या कार्यक्रमात उपस्थित राहून मला खरंच आनंद होत आहे आणि तुम्ही सर्वांनी दिलेल्या प्रेमाबद्दल मी आपला खूप आभारी आहे. कृषी विभागाने चांगलं काम करत राहावं आणि कृषी क्षेत्रामध्ये नवीन नवीन इनोव्हेटिव्ह प्रोडक्ट आपण आणत आहोत. मी तर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्याला सांगितलं आहे की कृषी विभागाला पाहिजे तेवढे पैसे आपल्याला द्यायचे आहे. डीपीडीसी असो, जिल्हा खनिज प्रतिष्ठान असो, ॲग्रिकल्चरच्या सेक्टरमध्ये आपल्याला काम करा. आपला स्मार्ट आहे, आपला आता आपण भांडवली गुंतवणुकीची योजना आणली आहे पाच हजार कोटीची.
आणि त्यामुळे परंपरागत पिकं जे आहे आपले धान, त्याच्यातून खूप काही आपल्याला भविष्यात प्रगती नाही आहे. बोनस आहे म्हणून ठीक आहे, बोनसही मिळेल आपल्याला, चिंता करू नका, मिळायला सुरुवात झालेली आहे, काही काळजी करण्याची गरज नाही. परंतु आपल्याला क्रॉप पॅटर्नमध्ये बदल करायचा आहे आणि गडचिरोलीचा ब्रँड म्हणून पूर्ण महाराष्ट्राचा गडचिरोलीचा ग्राहक हा पुऱ्या महाराष्ट्रात झाला पाहिजे, तशा पद्धतीने काम आपल्याला करायचं आहे, एवढं सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवा.